केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. किनवट तालुक्यातील बोधडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये नागढव येथे श्री पंच कमिटी नागनाथ देवस्थान येंदा पेंदा तीर्थक्षेत्र नागढव तालुका किनवट येथे भव्य यात्रा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन दिनांक वीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले. तसेच अठ्ठावीस फेब्रुवारीला जंगी कुस्त्याचा सामनाचे आयोजनही करण्यात आले होते. कबड्डीच्या खुल्या सामन्याचे पहिले बक्षीस एक्केचाळीस हजार एक रुपया, दुसरे बक्षीस एकतीस हजार एक रुपये, तिसरे बक्षीस एकवीस हजार एक तर चौथे बक्षीस आठ हजार एक रुपये ठेवण्यात आला आहे. तसेच दिनांक अठ्ठावीस रोजी भव्य कुस्तीची दंगल ठेवण्यात आली असून या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते तर अध्यक्ष म्हणून इसा खान सरदार खान माजी नगराध्यक्ष हे उपस्थित होते. तर बक्षीस वितरण श्री गजानन मुंडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी भव्य पशु प्रदर्शनीचेही आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागढव येथे भव्य यात्रा भरविण्यात आली. मंदिर परिसरात विविध रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसरात विविध सामानांचे दुकाने लावण्यात आली होती. तसेच मनोरंजनासाठीचे कार्यक्रम, आकाश पाळणा व इतर झुल्यांचाही येथे यात्रेकरूंनी आनंद लुटला. यावर्षी यात्रेत अलोट गर्दी पाहायला मिळाली. नागढव येथील नागनाथ महाराजांच्या दर्शनासाठी अफाट गर्दी झाली होती. महाराष्ट्र, तेलंगणा व इतर राज्यातून मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी चार चाकी वाहने करून दाखल झाले होते. मंदिराची पुरातन काळापासूनची ख्याती व आख्यायिका आहे. पैनगंगेमध्ये नागढवात महादेवाची भली मोठी मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. पुरातन मंदिरात भली मोठी नागदेवतेची मूर्ती व भले मोठे पिंड आणि नंदी आहे. मंदिर परिसरात अनेक देवदेवतांची मंदिरे असून या मंदिरातील देवाचीही पूजा अर्चा भक्तजन करीत असतात. आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात आपल्या गावातून देव येथे घेऊन येतात. नागढवमध्ये आंघोळ करून देवदेवताची पूजा अर्चा करतात.
नागढव येथील मंदिरात बाराही महिने आरती व पूजा अर्चा केली जाते. तसेच अनेक कार्यक्रमाचे आयोजनही या ठिकाणी केले जाते. नागढव येथे प्रेक्षणीय स्थळ म्हणूनही या ठिकाणी प्रेक्षक भेटी देण्यासाठी येत असतात. या ठिकाणी भव्य स्वरूपाचे गार्डन, जेवण्याची व जेवण बनविण्याची सोय, राहण्याची सोय, पाण्याची सोय श्री पंच कमिटी श्री क्षेत्र नागदेव नागदेव यांच्यातर्फे करण्यात आली आहे. येथे भाविक भक्तजनांचा लोंढा वाढतच असलेला पाहून येत पाहायस. नागढव येथील मंदिरात नागढव येथील मंदिरात बाराही महिने आरती, पूजा अर्चा केली जाते. तसेच अनेक कार्यक्रमाचे आयोजनही या ठिकाणी केले जाते. नागढव येथे प्रेक्षणीय स्थळ म्हणून या ठिकाणी अनेक प्रेक्षक भेटी देण्यासाठी येत असतात. या ठिकाणी भव्य स्वरूपाचे गार्डन, जेवण्याची व जेवण बनविण्याची सोय, राहण्याची सोय, पाणी पिण्याची सोय श्री पंच कमिटी श्री क्षेत्र नागढव यांच्यातर्फे करण्यात आली असल्यामुळे येथे भाविक भक्तांचा लोंढा वाढतच असलेला आपणास पाहायला मिळतो. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.